स्टार्ट केला.
अरे बोल ना.
मग तू नमस्कार मित्रमैत्रिणी, कसे आहेत तुम्ही? बरे आहे ना? तर मी पण बरी आहे. सीमा भोसले यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी बघायची आहे. आज मी आणले नदीचा मासा. नदीचा मासा कुठला? तो पातीचा मासा. हे नदीचे मासे आमच्याकडे सहजासहज जास्त येत नाही, हे पावसातनंच येतात आणि खायला खूप टेस्टी असतं आणि अप्रतिम असतं. हा नदीचा मासा आहे ना, ताजा ताजा आणलाय मी. पातीचा मासा आमच्या इथे पकडायला जातात, त्या दादानी मला नदीचा मासा पातीचा तो आणून दिलाय. बघा, हा नदीचा मासा आहे, पाती पा ह्याचं नाव पातीचा मासा नाव असं आहे. हा मासा बघा अर्धा किलोचा आहे आणि पीस बघा किती छान पडले त्याचे मस्तपैकी. तर आपण आता हे बनवायला घेऊया. त्याला साहित्य काय काय लागणार आहे तर मी तुम्हाला दाखवते. चला, इथे मी कांदा, खोबरा, सुकी लाल मिरची काश्मीरी घेतली वाटायला आणि लसूण घेतले पाच पाकळ्या, कढीपत्ता घेतले, कोकम घेतले, आता हे घेतले. इथे मी मेथी घेतली, थोडीशी फोडणीसाठी टाकायची मेथी, खूप छान होतं रसा. तिखट घेतले, हळद घेतले, धनापूड घेतली, जिरापूड घेतले. तर चला आता आपण फोडणी टाकूया. तर बघा इथे टोप ठेवलाय, टोप मस्तपैकी आता तापलाय, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. दोन चमचे मी तेल टाकले त्याच्यामध्ये, थोडीशी मेथी टाकली त्याच्यामध्ये, म्हणजे छान होतं रसा. चांगली आपली मस्त तापली आहे. लसूण टाकले, कढीपत्ता टाकलाय, मस्त फोडणी अशी तडतडली आहे बघा किती छान, मस्त वास येते, सुगंध येते चांगला. आणि त्याच्यामध्ये आपण वाटण केलेला तो वाटण टाकूया, चांगला परतून घ्यायचा आता. आता त्याच्यामध्ये एक आपण मसाला टाकतोय, तिखट मसाला थोडाच टाकायचा, कारण आपण थोडी एक मिरची हिरवी पण घेतलेली आहे त्याच्यामध्ये आणि काश्मीरी मिरची पण टाकली, म्हणून थोडंच हळद टाकली अर्धा चमचा, अर्धा चमचा धनापूड टाकली, अर्धा चमचा जिरापूड टाकली आणि मस्त चांगली अशी परतून घेऊया. बघा आता आपण हे वाटण वाटलेलं आहे, त्याचं पाणी तर त्याचं पाणी आपण आता टाकूया.
मस्तपैकी त्याला उकळी येऊन देऊया आणि मग त्याच्यामध्ये मच्छी टाकायची. तर बघा चांगली उकळी आली आहे मस्तपैकी. तर आपण त्याच्यामध्ये आता बघा आता आपण चांगली उकळी आली आणि त्याच्यामध्ये आता आपण मच्छी टाकून घेऊया. बघा आता मच्छी टाकली, आता चांगला आपण त्याच्यामध्ये उकळी येऊ दे अजून दोन तीन आणि आपण त्याच्यामध्ये कोकम टाकूया. हा मस्त हा कोकम गावचा कोकम आहे आमच्या. बघा छान मस्तपैकी आता उकळी येऊ दे त्याला आणि चला आपण असंच आपला व्हिडिओ कंटिन्यू ठेवू. आपला रस्सा मस्तपैकी तयार झालेला आहे, मस्त तरी पण आली त्याच्यावरती लाल लाल. बघा छानपैकी रस्सा तयार झाला आहे. आता अर्धी मच्छी आपण रशामध्ये केला, अर्ध्या मच्छीचा रस्सा बनवला आपण आणि अर्ध्या मच्छीचा आपण फ्राय बनवणार आहे, तळणार आहे अर्धी मच्छी आपण. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे बघा. मी आता आधी मच्छी ही मॅग्नेट करून ठेवणार आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे हे कोकमाचा आगळ केला आहे ते टाकणार आहे. इथे मी कोकमाचा आगळ टाकला ह्याच्यामध्ये, कारण वहीच वास येऊ नये त्याच्यासाठी. आणि इथे थोडीशी आला लसणाची पेस्ट टाकणार आहे मी, ती पण आला लसणाची पेस्ट टाकलेली चांगली असते, थोडीशीच टाकली. आणि त्याच्यामध्ये मी मसाला टाकणार आहे, दोन चमचे मसाला घेतलाय, हळद घेतली, धनापूड घेतली थोडीशी आणि जिरापूड घेतली आहे आणि इथे चवीनुसार मीठ पण घेतलंय. तर हे सगळं मी आता मॅग्नेट करून ठेवणार आहे दहा मिनिटं, त्याच्यानंतर मग आपण फ्राय करायचं. तर बघा आता आपण फ्राय करण्यासाठी मॅग्नेट करायला ठेवलं आपण मच्छी. आता त्याच्यासाठी लागणारा रवा, रवा घेतलाय मी आणि हा गव्हाचं पीठ घेतलंय, हे दोन्ही मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी घेणार आहे थोडा मसाला घेणार आहे, कारण आपण मॅग्नेट करायला तर दोन चमचे टाकले, मग इथे मी एक चमचा हा घेतलाय मसाला, थोडीशी हळद घेतली आहे आणि ह्याच्यात मीठ घेतलंय. तर हे सगळं मी आता मिक्स करणार आहे. तर बघा आता आपला रवा तयार झाला आहे, त्याच्यामध्ये मसाला टाकली, हळद टाकली, मीठ टाकले आणि रव्यामध्ये मी गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे. ते सगळं आता मिश्रण तयार केलं मी सगळं. आणि ही मच्छी पण आपली मस्तपैकी मॅग्नेट झाली आहे. तर चला त्या मच्छीला आता आपण रवा लावून घेऊया. आणि इथे मी आता तव्यावर ठेवते. बघा अशा सगळ्या मच्छी आपण फ्राय करून घेऊया.
बघा इथे आपली आता मच्छी कसं मस्तपैकी फ्राय झालेली आहे छान, आणि नस-, मस्त ब्राऊन कलर पण आले मच्छीला, छानपैकी झाली बघा आपली मच्छी फ्राय झालेली मच्छी मस्तपैकी. बघा किती छान दिसते ना, मस्त झाली तळून मच्छी आपली मस्त एकदम खूपच छान मस्त एकदम तळून झाली. तर बघा ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण एकदा करून बघा ही रेसिपी. आणि ही रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि हा मासा खायला खूप छान लागतो. हा नदीचा मासा आहे, या माशाचं नाव आहे पाती. पाती ह्या माशाचं नाव आहे. हा नदीतला मासा आहे आणि खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. तर तुम्ही ही रेसिपी, मी जर ही रेसिपी तुम्हाला दाखवली, ही रेसिपी तुम्ही पण एकदा करून बघा. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही ब्लॉग बघत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. तर चला बाय, मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.